इडलीचं पीठ बनवायला मी घेतलं एक एक ग्लास उडदाची डाळ आणि मोजून घेतलं तर हे दोनशे पन्नास ग्राम डाळ आहे आणि नापून घेतलं तर ग्लास एक ग्लास डाळ आहे, ते आपण भिजवणार आहे. तर ह्या ग्लासने आपण मोजले डाळ, याच ग्लासने मोजू तांदूळ. तर एक ग्लास डाळला तीन ग्लास तांदूळ घेता इडलीचं पीठ बनवायला. बघा, आधी याच ग्लासने मोजून डाळ घेतली होती ना एक ग्लास, आता ह्याच ग्लासने मोजून तीन ग्लास तांदूळ घेणार आहे. तांदूळ तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी तर रेशनचे तांदूळ घेतलेले आहे बघा, इथे पण छान इडलीचं पीठ तयार होते. ते आपण आपण तीन ग्लास तांदूळ घेणार आहे. हा आपला दुसरा ग्लास झाला, हा आपला तिसरा ग्लास. हे नापून घेतला ग्लासाने तर तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडदाची डाळ, आणि मोजून घेतले तर हे दोनशे पन्नास ग्राम डाळ आहे आणि सातशे पन्नास ग्राम तांदूळ. आपलं इडलीचं पीठ चांगलं तयार व्हायला पाहिजे, चांगलं फुगायला पाहिजे. त्याच्याकरता काय करतात ना, एक खास टिप्स मी तुम्हाला सांगते की तांदूळ भिजवतानाच आपल्याला काय करायचं, त्यात थोडेसे मेथीदाणे टाकायचे. हे मेथीदाणे टाकलं टाकून याला तांदूळला रात्रभर भिजत ठेवायचं आणि सकाळी उठून याला बारीक करायचं. डाळला पण भिजत घालायचं आणि याला पण उठून बारीक करायचं. धुणार आहे, दोन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे याच्यातली घाण सगळी निघून जाते. अशी चोळून धुवायची छान. दोन ते तीन पाण्यात चांगलं डाळला धुवून घ्यायचं, तोपर्यंत फक्त पाणी चांगलं निघत नाही. पण डाळ डाळचं आपली डाळ धुवून झाली आहे. डाळमध्ये आता पाणी टाकून या डाळीला रात्रभर भिजवत ठेवायची. जर का तुम्हाला रात्री नाही भिजवायची असेल तर तुम्ही असं करायचं ना, या डाळला किंवा तांदूळला दिवसा भिजवायचं. दिवसा भिजून झालं की रात्री वाटून ठेवायचं आणि सकाळी त्याचं पीठ तयार होतं इडलीचं चांगलं. आता आपण तांदूळ धुवून घेणार आहे. पहिले हे पाण्याचं गंध काढू दे. तांदूळ धुवून घ्यायचे, दोन ते तीन पाण्याने धुवायचे तांदूळाला छान, म्हणजे आपली इडल्या छान पांढरे. आणि आता हे तांदूळ आपले धुवून झाले आहेत. आता याच्यात पाणी घालून हे तांदूळ भिजत ठेवायचे. आता इडलीचं पीठ बनवताना बहुतेक लोक काय करतात ना, साधारणतः इडली हे सकाळच्या नाश्त्याला लोक खातात, तर आपल्याला काय करायला हवं आहे, हे तांदूळला ना दिवसा भिजवायचं ठेवायचं, हा तेच दिवसभर भिजवून रात्री या तांदूळ आणि डाळला वाटून घ्यायचं आणि रात्रभर ठेवल्याने काय होतं, आपलं पीठ चांगलं इडलीचं फुगून येते, त्यात छान फर्मेंटेशन होते.
आपण आता हे तांदूळ आणि डाळ छान झाकून ठेवूया. कमीत कमी आठ तास तरी डाळ आणि तांदूळ भिजले पाहिजे. त्याच्याने काय होतं, आपलं जे इडलीचं पीठ आहे ना ते चांगलं छान फर्मेंटेशन होते आणि फुगून येते. चला मग आपण याला झाकूया आणि आठ तासाने बघूया. चला तर हे आपले तांदूळ भिजले आहे चांगले, आठ तास भिजवले मी यांना आणि डाळ पण भिजलेली आहे बघा, छान भिजली आहे. आता आपण यांना मिक्सरमध्ये टाकून वाटणार आहे. आपण यांना वाटून घेणार आहे. टाकायचे आणि या तांदूळमध्ये ही जे भिजलेली डाळ आहे ना ते थोडी थोडी करून वाटायची. त्याने काय होतं, आपलं मिक्सरचं भांडं पण खराब होत नाही आणि ते छान मिक्स होते. ते टाकून वाटायचं, जास्त पाणी नाही घालायचं, आपलं बॅटर घट्ट व्हायला पाहिजे, पातळ नाही. ना आपला इडलीचा बॅटर तो बघा ह्या टेक्स्चरमध्ये पाहिजे, त्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. तर ते काढून घेणार आहे. मी तुम्हाला सांगते, हे पीठ चांगली इडली फुलायला पाहिजे म्हणून काय करायचं असते, हे सगळं वाटून झाल्यावर हाताने फिरवायचं असते असं. त्याच्याने काय होतं, इडलीचं पीठ चांगलं फर्मेंटेशन होते आणि इडल्या चांगल्या फुलून येतात. याचा डोसा पण बनवता येतो आणि डोसा पण छान होतात. कमीत कमी या पिठाला दोन ते तीन मिनटं असं फिरत राहायचं, त्याच्याने पीठ चांगलं फर्मेंटेशन होते. आणि फिरवणं झालं की याला झाकून रात्रभर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी उठल्यावर याच्यात छान इडल्या आणि डोसा तयार होतात. बघा हे पीठ तोवर चांगलं फिरवायचं जोपर्यंत पिठात बबल नाही. बघा आता पिठाला छान बबल यायला लागले. बघा दिसतंय का तुम्हाला? बघा बघा बबल्स आले बघा, असे बबल्स यायला पाहिजे पिठात, म्हणजे आपलं पीठ छान झालेलं आहे रेडी इडलीचं. आता याला झाकून ठेवू. बघा पिठाला छान बबल आलेला आहे, बघा दिसतंय का? दिसतोय बबल? आपलं पीठ फिरवताना पिठाला असे बबल्स आले पाहिजे, तेव्हाच ते पीठ फुगते. दिसतंय हा बबल बघा, इथे बबल्स, इथे बबल्स आले. आता आपण याला रात्रभर झाकून ठेवू असंच. चला हे आपलं इडलीचं पीठ तयार झालं आहे. याला रात्रभर मी ठेवलं होतं, हे छान फर्मेंटेशन झालं आहे बघा. वाव, किती छान जाडी आली आहे ना, वाव. तर याला आपण मिक्स करू. याला मिक्स केल्याच्या नंतर याच्यात मीठ टाकायचं आणि इडल्या बनवायला घ्यायचं. खूप छान इडल्या होत्या, पांढऱ्या शुभ्र आणि सॉफ्टी सॉफ्टी इडल्या होत्या. पिठाची कन्सिस्टन्सी बघा किती छान फुलून आला. जेव्हा मी भिजवायला ठेवलं होतं तेव्हा अर्धा इतकं होतं, आता बघा पूर्ण भरलेलं आहे ते.
मी तर इडल्या बनवते, याचे डोसे पण बनवते. तुम्ही पण नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसे तुमचे इडल्या झाल्या आणि डोसे तयार झाले. चला आता आपण इडली आणि डोसे दोन्ही बनवणार आहे.
आपली चटणी झाली, आता याला आता काढून घेऊ आणि फोडणी देऊ. त्याला आपण ना चटणीला फोडणी देऊ आपल्या. राईला चांगलं तडतड होईल तोपर्यंत ठेवायची, नंतर कढीपत्ता घालायचा, नाही आपल्या चटणीत घालायचा. चटणीत थोडं मीठ घालायचं, आपल्या हिशोबाने घालायचं. हे मिक्स करून घ्यायचं. आपली चटणी रेडी आहे. बघा किती छान आपल्या इडल्या झाल्या. इडल्या सांबार बरोबर पण खाता येतात आणि चटणी बरोबर खाता येतात खाता येतात. मी खोबऱ्यात चटणी केलेली आहे बघा. झाली आपली इडली बघा.